नमस्कार मंडळी, पहा बरं आठवून असे एखादे शिक्षक ज्यांचा तास तुम्हाला खूप आवडायचा. त्यांनी शिकवलेलं सगळं नीट समजायचं आणि तो विषय देखील आवडीचा वाटायचा.
तो फक्त विषयच नाही, तर त्यांची आत्मीयता, त्यांची प्रेमळ वागणूक आणि त्यांनी दिलेला आदर याचा आपल्या बालमनावर खूप खोलवर आणि दीर्घकाळ परिणाम सोडून जायचा.
तुम्ही तो विषय आवडीने शिकलात, कारण तुमच्यावर दबाव नव्हता, तर तुम्हाला स्वतःला शिकायचं होतं. हाच तो खास गुण आहे ज्यामुळे विद्यार्थी शाळेशी जोडले जातात आणि शिकण्यात रमतात. यामुळेच एखादा क्लास मस्त आणि लक्षात राहण्यासारखा बनतो. विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यात चांगले नाते निर्माण करण्यासाठी शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील अंतर कमी करायचं आहे. वर्ग सुरक्षित आणि स्वागतार्ह वाटायला हवा.
हे कशातून दिसतं बरं? जेव्हा तुम्ही मनापासून हसऱ्या चेहऱ्याने वर्गात जाता आणि उत्साहाने एखादा पाठ शिकवता, लक्ष देऊन ऐकता, वर्गात फिरता किंवा विद्यार्थ्यांना त्यांच्या नावाचा उल्लेख करून हाक मारता.
वर्गात पाठ घेताना तुमच्या आवाजात सौम्यता, प्रोत्साहन किंवा एखादी गोष्ट जाणून घेण्याची उत्सुकता असायला हवी. एखादा पाठ योग्य हावभाव, देहबोली आणि आवाजातील चढउतार वापरून शिकवल्यास मुलांना शिकणं आपलंसं वाटतं आणि तो पाठ खास त्यांच्यासाठी शिकवला आहे ही भावना देखील तयार होते. जेव्हा तुम्ही शिक्षक म्हणून वर्गात आपुलकी, आत्मीयता, ऊर्जा आणि आदर घेऊन येता, तेव्हा वर्गात कधी न पाहिलेला बदल अनुभवायला येतो.
अशा वर्गात विद्यार्थी आणि शिक्षक यांचे दृढ असे नाते तयार होते. विद्यार्थी तुमच्यावर विश्वास ठेवतात आणि वर्गात मनमोकळेपणाने प्रश्न विचारतात किंवा त्यांना चुका करण्याची भीती देखील अजिबात वाटत नाही.
तसेच वर्गात तुमच्या पाठाला विशेष लक्ष देतात, कारण तुमच्या उत्साहामुळे, आवाजामुळे आणि बोलक्या हावभावांमुळे त्यांना अवघड संकल्पना देखील शिकाव्याशा वाटतात.
उपक्रमातील सहभाग वाढतो. विद्यार्थी शिक्षकासोबत मोकळेपणाने बोलू लागतात आणि त्यांनी शिकवलेलं पक्कं लक्षात राहतं. छोट्या छोट्या गोष्टी देखील आपण लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. त्यापैकी वर्गात विनाकारण गोंधळ घालणाऱ्या विद्यार्थ्यांवर ओरडण्याऐवजी त्यांच्याजवळ शांतपणे उभे राहणे किंवा समजून सांगताना आवाज हळू ठेवणे गरजेचे आहे. उद्यापासून वर्गात शिकवताना करता येतील अशा तीन सोप्या गोष्टी आपण पाहूयात. पहिली गोष्ट म्हणजे आवाजातील चढ उतार. वर्गात बोलताना आत्मीयता आणि आपुलकी दाखवा. नवीन संकल्पना सांगताना त्या उत्साहाने सांगा, त्या शांतपणे समजवा आणि सौम्यपणे त्यावर आधारित प्रश्न विचारा. दुसरी गोष्ट म्हणजे देहबोली आणि हावभाव. वर्गात तुमची बसण्याची किंवा उभे राहण्याची पद्धत नैसर्गिक ठेवा. वर्गात वावरताना चेहऱ्यावर शांत, सहज आणि सौम्य हावभाव ठेवा. वर्गामधील प्रत्येक विद्यार्थ्याकडे बोलक्या नजरेने पहा आणि त्यांच्या नावाचा उल्लेख करून बोलवा. यामुळे त्यांना असं वाटतं की शिक्षक आपल्याकडे प्रामुख्याने लक्ष देत आहेत.
तुमच्या आवडत्या शिक्षकांचा विचार करा. त्यांची आपुलकी, आदर किंवा ऊर्जा तुम्हाला शिकण्याचा आनंद देऊन गेली.
आता तीच सकारात्मक उपस्थिती तुमच्या स्वतःच्या वर्गात देखील आणण्याची कल्पना करा. लक्षात ठेवा, आपण फक्त काय शिकतो हे महत्त्वाचे नाही, तर मुलांना ते नीट समजलं पाहिजे. कारण समजलेली कोणतीही गोष्ट मुलांच्या सोबत जास्त काळ टिकते.